ए टार्झन, चल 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 बघूया उत्तम भाऊ चव्हाण एक जबरदस्त जोडी पळवतोय. टार्झन आणि बावऱ्याची जोडी लांजा तालुक्यात आलेली ही सुद्धा जोडी आहे. बघूया उत्तम भाऊ गती वाढवणार का? टार्झन या ठिकाणी नाव कोरणार का? जबरदस्त वेगाचा बैल आहे.
आली आली आली.
सोळा सत्तेचाळीस.
सोळा सोळा सत
सोळा सत्तेचाळीस. का वेळ सांगा, जोडीची वेळ सांगा.
वीस झिरो तीन.
वीस झिरो तीन. ए शंकर परश्या, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे, गती वाढायला पाहिजे. घे परश्याला आत घे. जबरदस्त वेगाची जोडी आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला आला परश्या आला, परश्या आला. ए थोडा. चल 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 चल.
सत सोळा सोळा.
गती शेवटला कमी झाली.
सतरा पंच्याऐंशी.
सतरा पंच्याऐंशी नंबरची मानकरी. चोवीस नंबरला पळालेली जोडी सुरेश झेपले, सुरेश झेपले ही जोडी नऊ नंबरची मानकरी झाली. त्यानंतर आठ नंबरचा मानकरी अडसष्ट नंबरवर पळालेली जोडी ओजस देसाई ही जोडी आठ नंबरची मानकरी झालेली आहे. त्यानंतर सात नंबरचा मानकरी अकरा नंबरवर पळालेली जोडी राजा सर्जा ग्रुप चिट्टेवाले पाखऱ्या उत्तम भाऊ चव्हाण घाटावरचा हा ड्रायव्हर दुर्दैवानं जोडी बाद. चिट्टेवाली जोडी सुटली. जाऊ दे जरा परत एकदा देवागुरु असोडीत सुधीर शेठ सावर्डेकरांचा सोन्या पळतोय. जोडीला बघा गावठी गटातला संग्राम आहे. फिरो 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 ये संग्राम आला, सोन्या आणि संग्राम आला. जबरदस्त बघा गावठी कसा घाटीच्या पुढे पळतोय. वेळ सांगा किती?
अठरा पासष्ट. अठरा पासष्ट.
ए मोत्या, मोत्या आणि शंकर देवागुरु बघूया काय करतोय. जबरदस्त वेगात सुटलेली जोडी आहे. घे शंकर आत घे, शंकर आत घे. जोडी फिरली, जोडी फिरली, जोडी आली. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे, येऊ दे जोरात.
आली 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 आली.
सुंदर. वेळ सांगा किती?
अठरा झिरो सात. अठरा झिरो सात.
अठरा झिरो सात ना.
होय होय ओके.
अतिशय सुरेख वेगवान जाकी देखील तेवढाच वेगवान. आणि मला वाटतं रिटर्न आलेला मला काही इथे दिसत नाहीये. आला अतिशय सुरेख आला, मग सहकारी सांगतायत आला. पाहूया किती टाइम नोंदवला आणि या जोडीन एकोणीस अठ्ठावीस.
एकोणीस अठ्ठावीस.
अतिशय वेगवान बैल पळायला आपला पाहतोय. घाटी गटाचा थरार सुरू होतोय. कोण होईल हिंदकेसरीचा या गदेचा मानकरी आपल्या थोड्याच वेळात समजेल. अतिशय सुंदर वेगवान गाडी पळालेली आहे आणि अतिशय सुरेख असा वेग बघायला आहे. काशीनाथ घुग.